आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 3202 वर निरूपण पाहणार आहोत. फळे पिके देटी, फळे पिके देटी, निमित्त वारियाची भेटी, निमित्त वारियाची भेटी, हा तो अनुभव रोकडा, हा तो अनुभव रोकडा, कळो येतो खरा खोडा, कळो येतो खरा खोडा, तोडलिया बळे, तोडलिया बळे, वाया जाती काची फळे, वाया जाती काची फळे, तुका म्हणे मन, तुका म्हणे मन, तेथे सकळ कारण, तेथे सकळ कारण, हा तो अनुभव रोकडा, हा तो अनुभव रोकडा, कळो येतो खरा खोडा, कळो येतो खरा खोडा. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, फळ पिके देटी, निमित्त वारियाची भेटी, निमित्त वारियाची भेटी. कारण महाराज या अभंगामधून पहिले तीन चरणामध्ये महाराज उदाहरण देत आहेत आणि शेवटच्या चरणामध्ये महाराजांनी उत्तर दिलेलं आहे. आता पहिल्या चरणामध्ये महाराज म्हणतात, फळे पिके देटी, निमित्त वारियाची भेटी. कारण का, कोणत्याही झाडाला जर फळ लागलं तर ते जर फळ पिकलं असेल तर ते पिकलेलं फळ पडण्यासाठी फक्त निमित्त लागतं. निमित्त कशाचं लागतं? थोडं बहुत वाऱ्याची झुळूक आली की ते फळ ॲटोमॅटिक खाली पडतं, त्याला पाडण्याची गरज त्याच्या जीवनामध्ये पडत नाही. थोडी छोटीशी हवा किंवा थोडंही हललं, एवढं छोटंशा निमित्तानं ते फळ त्या झाडापासून अलग होतं, त्या देठापासून अलग होतं, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, हा तो अनुभव रोकडा, कळो येतो खरा खोडा, कळो येतो खरा खोडा. आता कोणत्याही झाडाचं जे फळ आहे त्याचं फळ पिकलेलं खाली पडतं, ॲटोमॅटिक पिकलेलं फळ खाली पडतं. हा अनुभव प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये आलेला आहे.
ती सांगण्याची गरज नाही. ती तुमच्या जीवनामध्ये खरा खोटा करण्याची, तुमच्या जीवनामध्ये त्याचा निवाडा करण्याची आपल्या जीवनामध्ये गरज आहे का? आपल्या जीवनामध्ये गरज नाही. कारण हा अनुभव आपल्या जीवनामध्ये प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये घेतलेला आहे, पाहिलेला आहे त्याच्या जीवनामध्ये. म्हणून जे जे फळ असतं, कुठल्याही झाडाचं फळ ते पिकल्यानंतर ते त्या देठापासून अलगद असं बाजूला निघत असतं. कारण त्या झाडाबद्दल, त्या देठाबद्दल, त्या फळाला नंतर त्याच्या जीवनामध्ये ममत्व म्हणजे राहिलेलं नसतं. कारण त्या देठापासून ते अलग झालेलं असतं, पण अलग त्याच्या जीवनामध्ये होत असतं. मात्र असं जे पिकलेलं फळ आहे किंवा जे पिकलेलं फळ झाडाला लागतं आणि ते देठापासून अलग होतं, असे काही सगळेच फळ त्याच्या जीवनामध्ये असे पिकत नाहीत. काही आपाडे त्यांच्या जीवनामध्ये राहतात, असे काही फळ त्यांच्या जीवनामध्ये ते पिकतात आणि त्या झाडापासून अलगद असे बाजूला होत असतात. म्हणून महाराज सांगतात त्याचा अनुभव घेण्याची किंवा आपल्या जीवनामध्ये काही गरज नाही. आपण प्रत्यक्ष आपल्या जीवनामध्ये प्रत्येक झाडाचा फळाचा अनुभव आपल्या जीवनामध्ये प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये घेतलेला आहे. याच्याबद्दल आपल्या मनामध्ये काही शंका येण्याचं कारण नाही, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तोडलिया बळे वाया जाती काची फळे, वाया जाती काची फळे. आता इथं महाराज सांगतात की तुम्ही त्या झाडाचं फळ न पिकता कच्चं फळ तुमच्या जीवनामध्ये तोडलं, म्हणजे ते परिपक्व झालेलं नाही फळ, आणि तुमच्या जीवनामध्ये ते कच्चं फळ तोडलं तर ते फळ काय होईल? ते तुमच्या जीवनामध्ये ते पिकणार आहे का? ते पिकणार नाही. कारण का पिकणार नाही? त्या झाडाला पाड लागलेला नाही किंवा ते फळ परिपक्व त्याच्या जीवनामध्ये झालं नाही. ते आपल्या जीवनामध्ये जर कच्चं तोडलं आणि ते आपल्या घरामध्ये आणून ठेवलं तर ते नासून जाईल, ते वाया जाईल, त्याचा उपयोग आपल्या जीवनामध्ये होणार नाही. हे प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये कळतं. असे पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या चरणामध्ये असं महाराजांनी उदाहरण त्या फळाचं दिलेलं आहे. कारण जे फळं पिके देटी निमित्त वारियाची भेटी. कारण महाराजाला आता शेवटच्या चरणामध्ये सांगायचं काय, तर महाराज म्हणतात, तुका म्हणे मन येथे सकळ कारण, येथे सकळ कारण. कारण आपल्या जीवनामध्ये आता महाराजाला ह्या वरील तीन उदाहरणावरून हेच सांगायचं आहे. जर आपण त्या झाडाचे फळ कारण त्याच्या जीवनामध्ये परिपक्व झाल्यानंतर ते आपोआप पडतं. ह्याच्यामधून महाराजांनी अध्यात्माचं गूढ एवढ्या सोप्या भाषेमध्ये आपल्याला सांगण्याचा त्यांच्या जीवनामध्ये प्रयत्न केलेला आहे. कारण आपल्या जीवनामध्ये इथं जन्मलेला प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये माहीत आहे की माझा जन्म झालेला आहे त्या दिवशीच माझं मरणही माझ्या जीवनामध्ये लिहिलेलं आहे किंवा ठरलेलं आहे. हे आपल्या जीवनामध्ये काही सांगायची गरज नाही, याचा अनुभव घेण्याची गरज नाही. तुका म्हणे तो अनुभव रोकडा, कळो येतो खरा खोडा. कारण हा खरा आहे खोटा आहे हा अनुभव घ्यायची गरज आहे का? हे प्रत्येकाला याचं ज्ञान आहे. आपल्या जीवनामध्ये ज्या दिवशी आपण जन्मलात त्या दिवशी आपल्या जीवनामध्ये आपलं मरण हे ठरलेलं आहे. महाराजाला ह्याच्यामधून सांगायचं की तुमचं मरण ठरलेलं आहे, पण तुम्ही कसं मेलं पाहिजे? तर महाराज सांगतात, तुका म्हणे मन तेथे सकळ कारण, तेथे सकळ कारण. कारण आपल्या जीवनामध्ये ही जी मन आहे ना, ही सगळं मन आपल्या जीवनामध्ये कारणीभूत आहे आपल्या जीवनामध्ये. कारण आपल्या मनामध्ये जे विचार येतात, मनामध्ये जी इच्छा आपल्या मनामध्ये येतात, ते आपल्या जीवनामध्ये जीवनभर आपण ते पूर्ण करण्याचं किंवा ते इच्छा सिद्धीला नेण्याचं आपल्या जीवनामध्ये आपण प्रयत्न करीत राहतो. मग आता ते चांगल्या असो वाईट असो, कोणत्याही जर तुमच्या जीवनामध्ये विषय वासना याच्याशिवाय दुसऱ्या इच्छा तुमच्या मनामध्ये निर्माण होत नाहीत आणि ते आयुष्यभर तुमच्या जीवनामध्ये ते पूर्ण करण्याचा तुमच्या जीवनामध्ये प्रयत्न केला तर तुमच्या जीवनामध्ये ते मन स्थिर होईल का? ते मन कधी स्थिर करण्याचा तुमच्या जीवनामध्ये तुम्ही प्रयत्न केला आहे का? कारण आपल्या जीवनामध्ये धर्माच्या किंवा भक्तीच्या योगाने आपले स्वतःचे मन शांत करावे लागते, आपले स्वतःचे मन स्थिर करावे लागते. कारण त्यालाच खरी हरिभक्ती अशी कळाली असं महाराज म्हणतात. ज्याचे मन स्थिर नाही, ज्याचे मन शांत झालेले नाही, कारण ज्याचं मन शांत झालेलं आहे अशा महात्म्याच्या संगतीचा आपल्या जीवनामध्ये आपण लाभ घेतलेला नाही. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये जो आपल्याला आपल्या आत्मस्वरूपाचा जो साक्षात्कार व्हायला पाहिजे होता तो लाभ आपल्या जीवनामध्ये झालेला नाही. सदैव आपलं मन हे विषय वासनेमध्येच रममाण आपल्या जीवनामध्ये राहिलेलं आहे. सैरा वैरा आपलं मन त्या कच्च्या फळाप्रमाणे, जसं आपण ते कच्चं फळ झाडाचं तोडतो त्या कच्च्या फळाप्रमाणे आपलं मन फुकट वाया, आपलं मन आयुष्यभर वाया गेलेलं आहे. आपलं मन कारण आपल्या जीवनामध्ये व्यर्थच, कारण जी सिद्धी आपल्या जीवनामध्ये करून घ्यायची होती ती सिद्धी केली नाही. विषय वासनेच्या मागं लागल्यामुळे आपल्याला हा देह तर आपल्याला एक दिवस आपल्या जीवनामध्ये सोडावाच लागेल. महाराजाला सांगायचं आहे की तुमच्या जीवनामध्ये जसं परिपक्व झालेलं फळ त्या झाडाला ऑटोमॅटिक सोडतं, तसं प्रत्येक मनुष्याला इथं आपल्याला जो देह मिळालेला आहे, मला देह मिळालेला आहे, प्रत्येकाला तुम्हाला देह मिळालेला आहे. या देहामधून ज्या आपल्याला ज्यावेळेस मरण म्हणजे आपला जो आत्मा ज्यावेळेस या देहाला सोडतो त्यावेळेस त्यानं कसं सोडलं पाहिजे? तर महाराजाला सांगायचं की फळ पिके देठी निमित्त वारियाची भेटी. फक्त निमित्त, कारण आपल्या जीवनामध्ये या देहाला आत्मा ज्यावेळेस सोडतो तर फक्त निमित्त आपल्या जीवनामध्ये झालं पाहिजे. सर्दी झाली आणि ती लगेच त्यांनी त्यांना मरण आलं. आपण काही माणसाचं बघतो, एखाद्याला चक्करच आली, ते मरण त्यांनी ते त्यांना मरण आलेलं आहे म्हणतो, त्यांना सद्गतीला प्राप्त झाले. एखाद्याला सहज खोकला आला आहे, एखादा भजन करीत करीत त्याच्या जीवनामध्ये मग मरतो, सहजच अटॅक आला, असं आपल्या जीवनामध्ये म्हणतो. म्हणून जे परिपक्व झालेलं फळ आहे, म्हणजे आपल्या जीवनामध्ये परिपक्व तुमच्या जीवनामध्ये मन झाल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये विषय वासना तुमच्या जीवनामध्ये भोगण्याचं सोडून किंवा आता ह्या मनाला ताब्यात घेणं आपल्या जीवनामध्ये अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. मनाला ताब्यात घेणं किंवा मनाला जिंकणं, कारण मी बऱ्याच व्हिडिओमध्ये माझ्या जीवनामध्ये ह्या मनाबद्दल बोललेलं आहे, अनेक वेळा मनाबद्दल स्पष्टीकरण केलेलं आहे. कारण आपल्या जीवनामध्ये ह्या मनाबद्दल जर तुम्हाला खरं किंवा या देहाबद्दल जर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला या देहामध्ये मन कसं आहे, बुद्धी कशी आहे, चित्त कसं आहे, अहंकार कसा आहे, हे सर्व तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, काम किती प्रबळ आहे, तर कसा काम आपल्या जीवनामध्ये तो कार्य करतो, हे सर्व तुमच्या जीवनामध्ये जाणून घ्यायचं असेल तर सार्थ ज्ञानेश्वरीचा 13वा अध्याय आपल्या जीवनामध्ये वाचावा. तिथं पूर्ण या देहाबद्दलचं पूर्ण क्षेत्र क्षेत्रज्ञ माऊलीनं सुंदर असं वर्णन केलेलं आहे, त्याचे पूर्ण उत्तर दिलेलं आहे. कारण काम जो आहे ना, तो कामानं महादेवाला त्याच्या जीवनामध्ये परेशान केलेलं आहे. म्हणून माऊली म्हणतात, ऐशिया पैज महेश पांघरून दाही दिशा, लाच करू म्हणून कोळसा कामू केला. कारण काय सांगतात माऊली की हा जो काम आहे भगवान शंकराला पैज घेऊन, कारण त्यांना त्यांच्या जीवनामध्ये, कारण त्यांना भटकायला लावलं, दाही दिशा त्यांच्या जीवनामध्ये त्यांना फिरवायला लावलं. आता भगवान शंकर आहेत ते बिहून त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी काय केलं, पांघरून घेऊन सर्व संघ त्यांच्या जीवनामध्ये सोडून दिला आणि ती एकांतवासामध्ये बसले तरी तिथं काम त्यांचा पिच्छा करून आलेला आहे. आता ते भगवान शंकर आहेत, त्यांच्यात तेवढी ताकद आहे. मग त्यांच्या लक्षामध्ये आलं, राग आला त्यांना आणि त्याने हे लाचखोर कामच त्यांच्या जीवनामध्ये जाळून टाकला.
आपल्या तेवढी हिंमत आहे का या कामाला जिंकण्याची? जर भगवान शंकर दाही दिशा त्या कामाला भिवून त्यांच्या जीवनामध्ये पांघरून घेऊन फिरतात, तर आपल्यासारख्या सामान्य मनुष्याला हा काम सुधरू देणार आहे का? ह्या एवढा एक काम या जगावर राज्य या कामक्रोधाचं आपल्या जीवनामध्ये आहे. म्हणून तुमच्या जीवनामध्ये तुम्ही ज्ञानेश्वरी वाचावी. त्या ज्ञानेश्वरीमध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. आता मन तर कसं आहे, मन तुमच्या जीवनामध्ये एवढं विचित्र आहे, त्या मनाला जिंकणं तुमच्या जीवनामध्ये अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. म्हणून माऊली म्हणतात, ते मनोरथ संगे नव्हे हे रवी सिद्धी गेलेची आहे, हे दोन्हीच उपाय सुखदुःखासी. कारण माऊली सांगतात, तुमच्या जीवनामध्ये मनाला जिंकायचं असेल तर तुमच्या जीवनामध्ये अभ्यासाने एकतर त्या मनाला तुमचंसं करावं लागेल. आपल्या जीवनामध्ये अभ्यासाचं सामर्थ्य नसेल तर माऊली सांगतात की तुम्ही त्या मनाचे जे मनोरथ आहेत ना, ते मनोरथ पुरविण्याचं तुमच्या जीवनामध्ये सोडून द्या. हा सगळ्यात श्रेष्ठ उपाय आहे. कारण मन काय म्हणतंय, मन काय मागतंय हे आपल्या जीवनामध्ये ते ऐकायचंच नाही, त्या मनाच्या मागं लागायचंच नाही. आपण आपल्या जीवनामध्ये आपलं आपलं कर्म करीत राहायचं, मनाचं ऐकायचंच नाही. मग तुम्हाला सर्व सिद्धी तुमच्या जीवनामध्ये पहिलंच प्राप्त झालेली आहेत. सिद्धी काही आपल्या जीवनामध्ये प्राप्त करण्याची गरज नाही, दुसरा उपाय करण्याची गरज नाही. हा श्रेष्ठ, सर्वश्रेष्ठ उपाय माऊलीने आपल्या जीवनामध्ये सांगितलेला आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे परिपक्व मन आपल्या जीवनामध्ये झालं पाहिजे किंवा मनाला बाजूला सारून मन काय रात्रंदिवस विषय वासनेच्या मागं लागत राहतं, त्या विषय वासनेच्या मागं न लागता आपल्या जीवनामध्ये आपण त्या आत्मस्वरूपाचं सतत चिंतन, ध्यान, मनन आपल्या जीवनामध्ये केलं, सतत त्या भगवंताचं चिंतन केलं तर आपलं मन, कारण त्या मनाच्या मागं लागायचंच नाही, मन बाजूला राहील. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये परिपक्व व्हाल आणि एकदा तुमच्या जीवनामध्ये जसं परिपक्व झाल्यानंतर फळ पिके देटी निमित्त वारिया भेटी. कारण तुमच्या जीवनामध्ये या देहाचं त्याग करणं एवढं सोपी गोष्ट होईल तुमच्या जीवनामध्ये, सहज तुम्हाला कळेल मला या देहाचा त्याग करायचा आहे, कारण मला हा देह सोडायचा आहे, आता हा देह जीर्ण झालेला आहे. तुमच्या जीवनामध्ये फक्त निमित्त घडलं, सर्दी झाली आणि तुम्ही सर्दी झाले आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्ही मरण पावलात, म्हणजे एवढी सरळ गोष्ट तुमच्या जीवनामध्ये होते. कारण तुम्हाला त्या देहाबद्दलचं ममत्व तुमच्या मनामध्ये किंवा तुमच्या मनामध्ये राहणार नाही. आणि हे ममत्वच आपल्या जीवनामध्ये, कारण आपण जी जन्माला आलो कशामुळं आलो, ह्या मनामध्ये इच्छा, पुढील ही वा सुख भोगायचे, ती सुख भोगायचे, हे मनाचे जी मागं आपल्या जीवनामध्ये लागलेलं आहे. मनच आपल्याला या संसारामध्ये बार बार घेऊन येतं आणि शेवटी मनच आपली आपली माती करतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये ह्या मनाला एकतर तुमच्या जीवनामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे मन येथे सकळ कारण, सगळं आपल्या जीवनामधलं जे कर्म होतं ते सर्व त्या मनामुळं होतं. चांगलं कर्म, वाईट कर्म. म्हणून आपल्या मनाला आपल्या जीवनामध्ये जिंकता तर आलं पाहिजे किंवा मनाला बाजूला करून आपल्या जीवनामध्ये कर्म केलं पाहिजे, हेच महाराजाला सांगायचं आहे. त्याच वेळी फळ पिके देटी निमित्त वारिया भेटी, त्यावेळेस तुमच्या जीवनामध्ये या देहाचं ममत्व राहत नाही. सहज या देहाचा त्याग तुमच्या जीवनामध्ये करू शकता, असं महाराजांनी या अभंगामध्ये सरळ सरळ अध्यात्माचं गूढ सोप्या भाषेमध्ये समजून सांगण्याचा या जगाला प्रयत्न केला आहे. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.